बडबड गीत, चिऊ काऊ गोड गाणी. चिऊ काऊ गातात गाणी, फुलांभोवती फिरती राणी, टुणूक टुणूक उडती सारे, पाखरांची ग गंमत भारी. टणटण घंटा वाजे शाळेत, मुलं धावत जातात पळत. पाटी घेऊन खडू घेऊन शिक्षक सांगतात गाऊन. अ आ इ ई म्हणती सारे, कविता शिकती रोजच बघरे. हसा खेळा गाणं गारे, शाळेत येऊन मजा करा रे. बडबड बडबड बोलूया, गोष्ट नवी एक सांगूया. मांजर आली उंदीर पळाला, कावळ्याने भातच चोरला. झाडावरती माकड बसले, केळी खाऊन टाळ्या वाजवले. हत्ती आला ढेंगा ढेंगा, सिंह म्हणे मीच राजा भेंगा. ससा म्हणतो पळू पळू, कासव हळू पण शेवटी जिंकू. चिवकाऊ हसती सारे, पानावरती नाचती दारे. साखर झोपली दूध जागले, गोड खीर पाटीवर आले. मुलं म्हणती वा वा खीर, थोडा आम्हाला दे ना पीर. गावामध्ये घंटा वाजली, संध्याकाळी आरती झाली. गोड गाणी गाऊन सारे, देवाला वंदन करती बगरे. बाबा म्हणती पुस्तक वाच, आई म्हणे खाऊ खाच. आजोबा सांगती गमती गोष्टी, आजी म्हणे झोपू बाळ गोडशी. चिव काऊ गाणी गातात, मुलं हसत हसत झोपतात. बडबड गाणी गोड गाणी, मुलांच्या हृदयात नाचती राणी. टुणूक टुणूक शब्दांचे मोती, सोप्या लईनमध्ये सारी गोडी. खेळा गा शिका वाचा, बडबड गाणं रोज गा बाळा.